नमस्कार, मी बालाजी जगतकर. आपण पाहत आहात Exclusive News 24. बीड इथून बातमी. जिल्हा रुग्णालयात सुरक्षा रक्षक महिलेची दादागिरी, मोटरसायकलची हवा दिली सोडून, रुग्ण व नातेवाईकांना याचा होत आहे नाहक त्रास. जिल्हा आरोग्य अधिकारी अर्थात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे हे शिस्त लावण्यात कुठेतरी अयशस्वी झालेत का, अशी चर्चा होत आहे. सुरुवातीपासूनच अशा मोटरसायकल धारकांना बाहेरच थांबून नंतर पायी पायी आतमध्ये सोडावे, तशा प्रकारचे फलकही लावावे, परंतु आतमध्ये लावलेल्या गाड्यांच्या चाकामधील हवा सुरक्षारक्षक महिलांच्याकडून सोडवणे हे कितपत योग्य आहे? यामुळे आलेले रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना ह्याचा त्रास झाला आहे व फटका बसला आहे. अशाच अवतीभोवतीच्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News 24 Beed.
काय गुरमीतीवर काय बोलायला लागला? हा. करा ड्युटी करा.
अहो, तुम्ही डायरेक्ट म्हणता काय वाकडं करायचं काय?
नाही नाही, पत्रकार इथं सगळं यांनी एकदा ड्युटी करा.
आम्ही अहो, आम्हाला माहिती म्हणून आम्ही तुम्हाला समोर बोलतो का काय तुम्हाला कधी आल्यावर?
काय तर हा.
त्या डायरेक्ट म्हणजे तुम्हाला काय वाकडं करायचं ते करा.
नाही नाही नाही, तुमच्या माया बहिणीचं असं तुम्ही व्हिडिओ काढतात का?
आम्ही व्हिडिओ म्हणजे तुम्ही गाडी ऐका मॅडम, तुम्ही ओळखीची गाडी सोडली का नाही?
हा? तुमच्या माया बहिणीसारखं तुम्ही हा. ओळखीची गाडी नाही सोडली. त्याचा पेशंट बघा, मेंटल हो का वर पेशंट आहे.
अहो, माझा पेशंटच आहे ना.
तीनदा पळायला ते पेशंट माय मेंटल काय पागल पेशंट सोडायचं नाही का तुम्ही?
अहो, पण तुम्ही सोडतात का नाही?
आम्ही मी काय सांगते, पागल माणूस बी माणसाचं सोडायचं नाही का?
तुम्ही सोडतात का नाही पेशंट मॅडम?
हा?
अहो, तुम्ही माणसं सोडले ना ओळखीचे आमच्या समोर.
मग त्याचा त्याचा पेशंट जायचं बघून यायचं.
2च मिनिट राहिले तर आणि 11ला 2च मिनिट राहिले. हा, माझा पेशंट आहे ना. डायरेक्ट माझ्या काय वाकडं करायचं ते करा.
अहो, प्रत्येक जण येतात, फोटो काढतात प्रत्येक जण. कोण म्हणून फोटो काढत नाही.
अहो, कधीच नाही, मी कधीच येत नाही, तुम्ही कधीच करीत नाही असं.
100 वेळेस फोटो काढतात का? किती आज पत्रकार दाखवायचं तुम्हाला?
जाऊ दे, जाऊ दे.
दिवसभर इथं थांबा, तुम्हाला पत्रकार दाखवते मी.
अहो, ते नाही आम्ही चला.
हा, दाखवायचं तुम्हाला. अहो, प्रत्येक जण येतात, ते धमकी देते आम्हाला.
कसं तुम्हाला धमकी दिली का मी?
हा
तुम्ही काय म्हणलात, काय वाकडं करायचं करा.
मग आता तुम्ही आता काय करणार आता? फोटो काढताना
मॅडम, उगा डोकं बघत चला.
काय काढला फोटो? 2 मिनिट राहिले फक्त 11ला. डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट अशी अशी ड्युटी नाही.
मी काय ड्युटीच करत होते ना. कुणाकडून पैसे नाही ना, लाच घेऊन पैसे केले का? मी कुणाकडून पैसे घेऊन सोडला का?
अहो, तुम्ही माणसं माणसं सोडले का नाही तुम्ही?
हा, कोणत्या माणसा घेऊन?
सोडले का नाही तुम्ही? माझ्यासमोर माझ्याकडे व्हिडिओ आहेत ना.
असू दे ना व्हिडिओ. काय त्याचं पेशंट बघायचं कसलं तर नाही नाही, त्याचं मेंटल पेशंट आहे म्हणून सांगितलं मी.
मग आम्हाला नाही का, आम्ही कशाला येतो? आम्हाला काय दुसरे काम नाहीत का?
काय मेंटल पेशंट आहे म्हणून सांगितलं.
तुम्ही डायरेक्टच म्हणाला काय वाकडं करायचं तर करा.
काय करता, काय करायचं तर
चला, जाऊ द्या, भेटवा जा. हो पत्रकार साहेब, जाऊ द्या.
अहो, त्यांना बघा ना, ते मी त्यांना मला जाऊ द्या मॅडम, गाड्या सोडल्यात त्यांनी. रोज नाही. हा बघा, तुम्हाला मी ओळखीतो.
पत्रकार मी दाखवते किती तर.
अहो, आहेत ना मग आता पेपर जेवढे असले पत्रकार.
आज तुम्हाला काय सांगते, एक जणाच्या फक्त गळ्यामध्ये लेस होती, रिकामी लेस पत्रकाराची. आयडेंटिटी बघितली, हे रिकामच. काय समजायचं?
हा, ते तुमचं बरोबर नाही पण मॅडम, आम्ही तुम्हाला कधी त्रास दिलाय का?
काय बरोबर नाही?
तुमचे मी तुम्हाला ओळखतो, त्या मॅडमला बी ओळखतो मी.
आम्ही जे आहे ते सांगायला लागले ना तुम्हाला. दुसरं काहीच बोललं तुम्हाला, फक्त गाडी तिथं लावायचं. तुम्ही मला हे करून बोलला, दाखवून बोलला तर तुम्ही बोललेला तुम्ही व्हिडिओ नाही काढला, मी बोललेला तेवढा व्हिडिओ काढला.
अहो, मी काय म्हण, मी डापरून नाही तो, पण तुम्ही डापरून नाही बोललो मॅडम, इथंच थांबलो मी, इथंच
हा, स्वतःच कसं?
म्हणाले तुम्ही पत्रकार मला नाही दिसला ना. त्या दिवशी तुला गाडी बाहेर लावा म्हणलं फक्त.
अहो मॅडम, 2च मिनिटं राहिले होते 11ला. मी म्हणलं जाऊ द्या मॅडम, जाऊ दिलं नाही त्यांनी. तुम्हाला काय वाकडं करायचं करा मध्ये ते.
नाही, हा बघा, आता आमच्या बाहेर
अहो साहेब, काय बोलत विचारायला बोलत कोणाकडे ड्युटीला आहे?
करतो आम्ही, कारण आम्ही
थांबायचं थोडंसं कळतंय ना कितीचं कायचं हा?
चला, तसं नसतंय गुरुजी, ऐका.
अहो पण मी काय म्हणतो सर,
तर उभारून बघा, जाऊ द्या सर का.
आता डायरेक्ट म्हणायला काय वाकडं करायचं काय? आम्ही लक्ष देत नाही सिव्हिलला. हा, मग व्हिडिओ तुम्ही माणसं सोडलेले व्हिडिओ काढला ना मी. तुम्ही माणसं सोडलेले व्हिडिओ काढला, माझ्याकडे आहे ना सगळं रेकॉर्डिंग. मग आता घेतो ना, घेतो ना.
काय अडचण आहे कशाला?